कथेचं नाव आहे पाझर. कथालेखक Girish Desai. अभिवाचन स्मिता आपटे. यानात पाऊल टाकण्याआधी अनिताने अखेरचं मागे वळून पाहिलं. दूरवरून दुर्बिणीत बघत असलेल्या रवीच्या दिशेने तिने हात हलवले. रवीच्या मनातील उलथापालथीची तिला कल्पना होती. पृथ्वीचा अखेरचा निरोप घेताना तिला मनावर संयम ठेवणं जड गेलं. परतीचे दोर केव्हाच कापले होते. आकड्यांची उलट गणती संपली. प्रचंड स्फोट करून यानाला कवेत घेऊन रॉकेट अंतराळात झेपावलं. यानाच्या खिडकीतून अनिता आणि तिचे सहकारी भावूक होऊन पृथ्वीचं शेवटचं दर्शन घेऊ लागले. होय, शेवटचं. बहुचर्चित विनापरतीची मंगळ मोहीम अखेरीस प्रत्यक्षात उतरली. मंगळावर मानव वस्ती करण्याच्या दृष्टीने हे महत्त्वाचं पाऊल होतं. आजवरच्या मंगळ मोहिमांमधून बरीच माहिती गोळा झाली होती. तापमान वाढीच्या चढत्या आलेखामुळे नजीकच्या भविष्यात पृथ्वीवर राहणं कठीण जाणार होतं. पृथ्वीला पर्याय म्हणून मंगळ ग्रहच योग्य यावर कुणाचंही दुमत नव्हतं. अनेक वर्षांपासून यंत्रमानवांचा संशोधनासाठी वापर केला जात होता, परंतु मानवाने प्रत्यक्ष मंगळावर जाणं हे गरजेचं होतं. खर्चाचा विचार करून मोहीम विनापरतीची ठरवली होती. निवडलेल्या अंतराळवीरांना अनेक कसोट्यांमधून जावं लागलं. त्यासाठी करावा लागणारा त्याग स्पष्टच होता. आपल्या माणसांनाच नव्हे तर पृथ्वीला कायमचं मुकावं लागणार होतं. मानव अनेकदा चंद्रावर जाऊन आला. अवकाशात दीर्घकाळाच्या परिक्रमा तर नित्याच्या होत्या, परंतु ते अंतराळवीर कधी ना कधी पृथ्वीवर परतले होते. अनिता, स्कॉट, ली, अँथनी हे मात्र कधीही परतू शकणार नव्हते. रवी, तुझी इच्छा नसेल तर मी देईन नकार. रवीच्या छातीवर डोकं टेकवत अनिता म्हणाली, तुझ्या कोणत्याही निर्णयाला माझा भक्कम पाठिंबा राहील. मात्र निर्णय घेताना तू माझा आणि अजयचा विचार बिलकुल करू नकोस. अनिताच्या केसांमधून हात फिरवत रवी उत्तरला. मंगळावर पाऊल ठेवणं हे जरी माझं स्वप्न असलं तरी देखील वास्तवाला सामोरं जाणं फार कठीण असतं. मला कल्पना आहे की मोहिमेसाठी अर्ज करताना आपण खूप विचार केला होता. मी देखील दोन दोन दिवस एका खोलीत कोंडून मनाशी संवाद साधला होता. हा निर्णय उत्साहातून किंवा भावनेपोटी घेतला नव्हता. तो घेताना अजयचा देखील विचार केला होता.
अनिता अगतिकपणे बोलत होती. अंतराळवीर होण्याच्या स्वप्नांविषयी तुझ्या घरच्यांनी लग्नाआधी सांगितलं होतं. ते स्वप्न सत्यात आणण्यासाठी प्रचंड मेहनत घेतलीस. शारीरिक बौद्धिक चाचण्यात अव्वल येत गेलीस. बाहुल्यांच्या जगात रमणाच्या वयात दुर्बिणीशी गट्टी केलीस. ज्या वयात खोलीत अल्लड चित्र असतात त्या वयात तुझी खोली ग्रह तारे यांच्या चित्रांनी भरलेली असायची. तुझ्यातील गुण बघून इस्रोने तुला निवडले. मात्र ग्रहांची कक्षा झुगारणारी तू देशांची सीमा थोडीच जुमानणार होतीस. पूर्ण शिष्यवृत्ती देऊन नासाने तुला सन्मानाने बोलावले. तुझ्या स्वप्नांच्या कक्षा रुंदावत गेल्या. हे सारं सांगताना तुझ्या आईबाबांच्या डोळ्यातील कौतुक मी बघितलेलं आहे. रवी तिचा आत्मविश्वास वाढवत होता. मग तू भेटलास. स्वकर्तृत्वावर शिक्षण घेऊन तू अल्पावधीतच नॅनो टेक्नॉलॉजीत मोठं नाव कमावलंस. इतका काळ परदेशी राहून देखील आपले संस्कार जपलेस. ओळख पाळख नसताना आईबाबांना एकदा देवळातून घरी आणलंस. नेमका त्या दिवशी मला उशीर झाला. कदाचित दैवाच्या मनात वेगळंच काहीतरी होतं. आईने बळबळेच तुला घरात बोलवलं. तू संकोचला होतास. अनिता त्यांच्या पहिल्या भेटीत हरवली. तू दार उघडलंस आणि ती छबी तात्काळ माझ्या मनावर कोरली गेली. मग वेगवेगळ्या निमित्ताने तुमच्याकडे चकरा मारल्या. अलीकडेच तुझी मम्मी म्हणाली की देवळातील त्या भेटीतच तिने जावई म्हणून मला पसंत केलं होतं. रवी देखील त्या स्वप्नवत भूतकाळात रमला. खरं तर मला लग्नच करायचं नव्हतं, परंतु मी देखील तुझ्यात अडकले. मंगळ मोहीम सर्वश्रुत होतीच. आपल्या लग्नानंतर पुढच्याच महिन्यात नासानं अर्ज मागवले. लहानपणापासून जपलेलं स्वप्न स्वस्थ बसू देत नव्हतं. मग कुठलाही विचार न करता तात्काळ अर्ज केला. लाखोंनी अर्ज आले. निवडीची शक्यता खूपच कमी होती. अनिता त्या विचारात हरवून गेली. जगभरातून आलेल्या अर्जांची नासाने दोन वर्ष छाननी केली. शारीरिक बौद्धिक परीक्षणं कडक होती. सर्व चाचण्यांमधून सोळा जणांची निवड करण्यात आली. मोहीम चौघांची होती, इतर जण राखीव होते. अनिताच्या पराकोटीच्या प्रयत्नांना यश मिळालं आणि अंतिम पथकात तिची निवड झाली. हे पथक परग्रहावर पाय ठेवणारं ठेवणारे पहिले मानव ठरणार होते. परग्रहाचे दालन मानवासाठी उघडताना त्यांना आपले बलिदान द्यावे लागणार होते.
विनापरतीचा प्रवास ही कल्पना देखील अंगाचा थरकाप उडवणारी होती. निवडीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अठरा महिन्यातच मंगळ यात्रेची सुरुवात होणार होती. याच दरम्यान अनिता रवीच्या संसारात अजयचं आगमन झालं. मोहिमेच्या तयारी दरम्यान प्रसूती झाल्याने अनिताचे मोहिमेतील स्थान धोक्यात आलं. प्रसूतीनंतर अंतराळवीर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या परिस्थितीला कसे सामोरे जाऊ शकतो हे अनायासे पडताळून येणं शक्य असल्याने उलट पक्षी तिचं स्थान बळकट झालं. परंतु निर्णय अनितावर सोपवला. प्रश्न शारीरिक तसंच भावनिक होता. आपल्या निर्णयावर ठाम असल्याचे अनिताने आत्मविश्वासपूर्वक वरिष्ठांना सांगितलं. ग्रहाच्या गुरुत्वाकर्षणातून एक वेळ सुटका मिळू शकते, पण भावनिक गुरुत्वाकर्षणाचं काय? आईला आपल्या लहान बाळापासून कायमचं दूर जाताना किती मानसिक संघर्ष करावा लागला असेल हे तीच जाणे. मंगळावर पोहोचण्यास सुमारे सहा महिने लागणार होते. सुरुवातीच्या काळात मोहिमेचे सदस्य कुटुंबीय, मित्रमंडळी यांच्याशी मनसोक्त गप्पा मारीत. यान जसजसे पृथ्वीपासून दूर जाऊ लागले तसतसं संदेशांमध्ये सेकंदच नव्हे तर मिनिटांची तफावत येऊ लागली. रोजच्या जीवनात फोनवर बोलत असताना एका सेकंदाचा जरी विलंब झाला तरी वैताग येतो. यानातून चेंडूप्रमाणे दिसणारी पृथ्वी हळूहळू तारांगणाचा भाग बनली. रवीशी गप्पा मारत असताना अनिता प्रत्येक क्षण संवाद मनामध्ये साठवत असे. अजयकडे बघताना तिला मनावर बाण घालावा लागे. आपल्या बाळाला कधीही बिलगता येणार नाही हा विचार तिच्यातील मातेला व्याकुळ करून टाकत असे. दिवसांमागून दिवस जात होते. हळूहळू मंगळ ग्रह तांबड्या चेंडूप्रमाणे भासू लागला. निळाशार पृथ्वीच्या मानाने तांबडा मंगळ कमालीचा वृक्ष दिसत होता. त्यावर समुद्र, नदी, नाले, झाडी, लोकवस्ती यांचा मागमूस देखील दिसून येत नव्हता. या गोष्टी पृथ्वीवर कशा गृहीत धरल्या जातात हा विचार अंतराळवीरांच्या मनात येत होता. निसर्गाला गृहीत धरलं तर काय घडू शकतं हे भयावह उदाहरण समोर होतं. ज्या क्षणाची सारेजण वाट पाहत होते तो येऊन ठेपला. यानाने मंगळाच्या कक्षेत प्रवेश केला. रॉकेट्स आणि पॅराशूटच्या सहाय्याने यान सुरक्षितपणे मंगळाच्या पृष्ठभागावर उतरलं. वैज्ञानिक आणि तंत्रज्ञ यांचा हा मोठा विजय होता. पृथ्वीवासी हा ऐतिहासिक प्रसंग श्वास रोखून फोन, टीव्ही अशा विविध माध्यमांवर बघत होते. पृथ्वीवर प्रक्षेपण पोहोचण्यासाठी सुमारे पंधरा मिनिटं लागत होती. पूर्वी पाठवलेले यंत्रमानव प्रक्षेपणाचं काम अगदी इमाने इतबारे करीत होते.
स्थिरावल्यानंतर यानाचं दार उघडलं. त्यातून एक यांत्रिक शिडी बाहेर आली. जाडजूड पोशाख, चेहऱ्याभोवती आवरण असल्याने बाहेर येणारी व्यक्ती कोण हे समजत नव्हतं. शिडीवरून पडणारं एक एक पाऊल एका ऐतिहासिक क्षणाकडे जात होतं. लवकरच इतिहास घडणार होता. अंतराळवीराने दोन्ही पाय मंगळभूमीवर टेकवले. अलगद वागून पृष्ठभागाला स्पर्श केला. नंतर दोन्ही हात जोडून क्षितिजाकडे बघत नमस्कार केला. ही कृती नक्कीच भारतीय संस्कारांशी निगडीत होती. अंतराळवीराच्या या कृतीतून निघणाऱ्या निष्कर्षाला मोहिमेच्या प्रमुख प्रतिनिधींनी दुजोरा दिला. ब्रह्मांडातील परग्रहावर पाऊल ठेवण्याचा पहिला मान एका स्त्रीला आणि विशेषतः भारतीय वंशाच्या व्यक्तीला मिळाला. ही गोष्ट भारतीयांसाठी अभिमानास्पद आणि गौरवपूर्ण होती. परंतु अशा ऐतिहासिक क्षणी लिंग, वर्ण, देशाच्या सीमा अत्यंत गौण होत्या. हा क्षण टिपत असताना खंबीर मनाच्या रवीचे डोळे पाणावले. अनिताच्या आईबाबांच्या आनंदाला पारावार उरला नाही. मानवाच्या इतिहासातील एक पान अनिताने सुवर्णाक्षरांनी लिहिलं. थोड्याच वेळात ली, स्कॉट, अँथनी यानातून खाली उतरले. इकडे संपूर्ण जग आनंदात बुडालं. देश, प्रांत, धर्म, पंथ यातील सीमारेषा पुसून जणू संपूर्ण मानवजात एकवटल्याचं दृश्य दिसू लागलं. सर्व राष्ट्रप्रमुखांनी आपापल्या भाषेत मोहिमेतील सदस्यांचं कौतुक केलं. टाइम्स स्क्वेअर, इंडिया गेट, मॉस्कोतील रेड स्क्वेअर, लंडनचं Piccadilly Circle, Sydney Opera House, Burj Khalifa अशा असंख्य ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी झाली. मोहिमेतील प्रत्येकाला पृथ्वीवासी शुभेच्छा देत होता. उर्वरित मोहीम यशस्वी होऊन नजीकच्या भविष्यात मंगळाचा काही भाग राहण्यायोग्य व्हावा यासाठी प्रत्येक जण मनोमन प्रार्थना करत होता. काळ पुढे सरकत होता. हळूहळू मंगळ पृथ्वी या दरम्यान होणाऱ्या प्रक्षेपणावर मर्यादा आल्या. मोहिमेच्या प्रमुख उद्देशांवर सर्वांचं लक्ष केंद्रित झालं. अंतराळवीरांच्या आप्तेष्टांबरोबर होणाऱ्या संवादांवर बंधनं आली. त्यांचा संवाद केवळ नासा आणि इतर अंतरिक्ष संस्थांपुरताच मर्यादित राहिला. कुटुंबियांशी होत असलेला संवाद दिवसातील काही मिनिटांवरून आठवड्यातील काही मिनिटं करत महिन्यांवर आला. अंतराळवीरांना भावनिक पाशातून मुक्त करणं हे गरजेचं होतं. प्रत्येक क्षण कॅमेरेच्या गस्तीखाली असणारे अंतराळवीर मानसिक आजारांची शिकार होऊ नये म्हणून त्यांना तीन ते चार तास पूर्णतः स्वातंत्र्य देण्यात आलं. त्यावेळेत मनावरील ताण हलका करण्यासाठी प्रत्येकाने विविध मार्ग अवलंबले.
अँथनीने स्टार ट्रेकप्रमाणे ऑडिओ लॉग ठेवणं पसंत केलं, तर स्कॉट आणि ली पेन्सिलने रेखाचित्र काढू लागले. अनिताने जुन्या जमान्यातील खलाशांप्रमाणे डायरी लिहिण्यास सुरुवात केली. मोहिमेच्या उद्देशाचे प्रत्येकजण समरस झाला. माती खडकांचं विश्लेषण, वातावरणाचा अभ्यास, जीवाश्मांची पडताळणी, पृष्ठभागात दडलेल्या खनिजांची तपासणी अशा विविध स्तरांवर प्रत्येकजण मन लावून काम करत होता. काही प्रयोग यंत्रमानवाने यापूर्वी देखील केले होते, परंतु माणसाच्या परंतु माणसाच्या निरीक्षणाने संशोधनाला अधिक बळकटी मिळत गेली. यंत्रमानव हा मानवाला कधीही पर्याय ठरू शकत नाही ही वस्तुस्थिती कुणीही नाकारू शकत नाही. मंगळाचे विविध नवनवीन पैलू उलगडू लागले. पृथ्वीवरील शास्त्रज्ञांना हुरूप आला. कालचक्र कुणासाठी थांबत नसतं. मंगळावरील संशोधनाच्या बातम्या वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावरून हळूहळू गायब झाल्या. अनिता, स्कॉट, ली, अँथनी यांच्या अथक परिश्रमातून कायम स्वरूपाचा तळ उभारण्यात आला. ऑक्सिजन, पाणी, वनस्पती अशा जीवनावश्यक गोष्टी निर्माण करता येऊ लागल्या. आगामी मोहिमांसाठी तसंच सरतेशेवटी कायम राहण्याच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा होता. प्रतिकूल वातावरण आणि मानसिक तणाव यामुळे मंगळवासी खंगू लागले. याची पूर्वकल्पना जरी असली तरी मृत्यूचं सत्य पचवणं कठीण असतं. मोहिमेचा पहिला बळी अँथनी ठरला. मानवजातीसाठी त्याने दिलेले योगदान अजरामर होतं. हलक्या परंतु मजबूत वेष्टनात अँथनीचा मृतदेह गुंडाळण्यात आला. तळाजवळील विवरामध्ये तो ठेवण्यात आला. वातावरण तसंच जीवाणूंच्या अभावामुळे मृतदेह अनंतकाळ त्याच स्थितीत राहणार होता. या घटनेमुळे अनिता, ली, स्कॉट यांचे पुढील अनेक दिवस मानसिक तणावाखाली गेले. शो मस्ट गो ऑन उक्तीप्रमाणे तिघही आपापल्या कार्यात मग्न झाले. थोड्या काळाने लीचा कार्यभाग संपला. अनिता आणि स्कॉटने लीला मूठमाती दिली. आता अनिता आणि स्कॉट उरले. यांच्यापैकी एकाला कधीतरी एकाकी आयुष्य काढावं लागणार होतं. काही काळानंतर अनिताने जगाचा निरोप घेतला. अंतिम इच्छेनुसार तिच्या मृतदेहाबरोबर ती बाळगत असलेली रोजनिशी ठेवण्यात आली. सरतेशेवटी साऱ्या ग्रहावर स्कॉट एकटाच उरला होता. संपूर्ण ग्रहावर एकटं असणं हा विचार देखील भयावह आहे. पुढील काही काळ स्कॉटने जिद्दीने मोहीम चालू ठेवली. अखेरीस काळाने त्याच्या जिद्दीवर मात केली. स्कॉटने डोळे मिटले. मंगळ मोहिमेची सारी सूत्र पुन्हा एकदा यंत्रमानवांच्या ताब्यात आली.
इतरांना मिळाली तशी मला का नाही माझी आई मिळाली? इतर जण मदर्स डे साजरा करतात तेव्हा मला वाईट तर वाटतंच, पण मम्मीचा राग देखील येतो. वाढदिवसाला तर खूप जाणवतं. तावातावाने पुन्हा एकदा अजय आपल्या वडिलांना सुनावू लागला. अनिताचा जन्मदिवस, रवी अनिताच्या लग्नाचा वाढदिवस अशा काही प्रसंगी रवी भावूक व्हायचा. त्यावेळेस अजयची चिडचिड होऊन तो राग व्यक्त करायचा. अजय बेटा, तुझ्या आईचं स्वप्न हे स्वार्थापोटी नव्हतं, तर साऱ्या मानव जाती जातीसाठी तिने फार मोठा त्याग केला. ती केवळ तुझीच नव्हे तर साऱ्या जगाची माता ठरली. मला देखील तिची कमतरता पदोपदी जाणवते. कृपया तिला समजून घे. रवीनी अजयला नेहमीप्रमाणे समजावण्याचा प्रयत्न केला. अजयचा राग रास्त हे रवीला देखील पटत असे. आईचा सहवास आणि मातृप्रेम यापासून अजय वंचित राहिला होता. आता तो पाचवीत गेला होता. स्वतंत्र विचार वाढीस लागण्याचं हे वय. त्यातून तो अनिताचाच मुलगा. कुशाग्र बुद्धी, धडाडी, साहसी हे तिचे स्वभाव गुण त्याच्यात पुरेपूर उतरले होते. लहानपणापासूनच अजयला देखील अंतराळ, ग्रहतारे, कृष्णविवर, प्रहग्रह परग्रहवासी यांचं आकर्षण होतं. शाळेतील पहिला क्रमांक त्याने कधीच सोडला नाही. रवीने प्रत्येक बाबतीत त्याला प्रोत्साहनच दिलं. मुलाला बाप आणि आई यांचं प्रेम देण्याचा आटोकाट प्रयत्न केला. वर्षांमागून वर्ष सरली. अजयची बुद्धिमत्ता हेरून अनेक नामांकित विद्यापीठांनी त्याच्यासाठी प्रवेशद्वारं उघडली. अंतराळ संशोधनासाठी नामांकित एम I टीने पूर्ण शिष्यवृत्ती दिली. रवीच्या डोळ्यांसमोर इतिहासाची पुनरावृत्ती घडत होती. तंत्रज्ञान वेगानं धावत होतं. कृत्रिम बुद्धिमत्ता, क्वांटम कॉम्प्युटरमुळे प्रकाशाच्या वेगाने प्रगती होत होती. जागतिक तापमान वाढीचा वेग मंदावला असला तरी देखील वातावरणावर आत्तापर्यंत झालेल्या आघातावर काहीही उपाय उरला नव्हता. उत्तर ध्रुवाजवळील आकाशात अनेक छिद्र पडल्यामुळे अतिनील प्रकाश किरण पृथ्वीवर विनासायास प्रवेश करत होते. वैश्विक किरणोत्सर्जन, कॉस्मिक रेडिएशन थांबवणारे आवरण विरळ होऊ लागलं. पृथ्वीचा अंत होणार का नाही हा प्रश्न उरला नसून तो कधी होणार हा होता. पन्नास वर्षात पृथ्वीवरील पाणी आणि जीवसृष्टी नष्ट होणार अशा बातम्या येऊ लागल्या. आता त्वरित हालचाल करणं मानवाच्या अस्तित्वासाठी गरजेचं होतं. अंतराळवीरांच्या पहिल्या मंगळ मोहिमेला एव्हाना वीस वर्ष उलटली होती. अंतराळ संशोधकांची जागतिक परिषद भरली आणि दुसऱ्या मोहिमेवर तातडीने शिक्कामोर्तब झालं. विकसित तंत्रज्ञानामुळे आगामी मोहीम बऱ्याच बाबतीत पुढारलेली होती. पृथ्वी ते मंगळ हा प्रवास केवळ तीन आठवड्यात शक्य होता. परतीची मोहीम ही कल्पना वास्तवात आली. अँटी ग्रॅव्हिटी तंत्रामुळे रॉकेटचा स्फोट करून उड्डाण करणं हे कालबाह्य झालं.
मंगळावरील वातावरणाला पोषक वनस्पती विकसित केल्या गेल्या. या वनस्पती ऑक्सिजनचे उत्सर्जन दुपटीने करत असल्यामुळे कालांतराने कृत्रिम प्राणवायूची गरज भासणार नव्हती. पाण्याची निर्मिती करणं सोपं झालं होतं. अशा विविध संशोधनांमुळे मंगळाचा कायापालट होऊन तो लवकरच मानव वस्तीसाठी योग्य ठरणार होता. असंख्य उमेदवारांची पडताळणी करून युद्ध पातळीवर पन्नास अंतराळवीर निवडण्यात आले. पप्पा, काळजी करू नका, मला काहीही होणार नाही. आता तंत्रज्ञान खूपच पुढे गेलंय. सहा महिन्यात मी परत देखील येईन. पप्पा, काळजी करू नका, मला काहीही होणार नाही. आता तंत्रज्ञान खूपच पुढे गेलंय. सहा महिन्यात मी परत देखील येईन. सुन्न झालेल्या आपल्या वडिलांना अजय धीर देत होता. आपल्या मुलाची मंगळ मोहिमेसाठी निवड झाल्याचा आनंद मानावा की तो धोक्याला सामोरं जाणार याची चिंता बाळगावी अशा कचाट्यात रवी सापडला. मला तुझा खरंच खूप अभिमान आहे. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. पापणी आडचं पाणी लपवत रवीने अजयला घट्ट मिठी मारली. मम्मीचं दर्शन करण्याची माझी विनंती वरिष्ठांनी मान्य केली आहे. कसंही असलं तरी शेवटी ती माझी आईच होती. अजयनी हे सांगताच रवीच्या पापणीचा बांध फुटला. त्यात बरंच काही साठलं होतं. अजय बेटा, मला खात्री आहे की तिला बघितल्यावर तुझ्या मनातील किलमिश निघून जाईल. तिचं अव्यक्त प्रेम तुला नक्कीच समजेल. अजयच्या मनातील अनिताबद्दलची आढी दूर करण्याचा रवीने पुन्हा एकदा प्रयत्न केला. या मोहिमेला देखील पृथ्वीवासियांनी भरभरून पाठिंबा दिला. अँटीग्रॅव्हिटी लहरींच्या साहाय्याने यान सुरक्षितपणे मंगळावर उतरलं. थोड्याच अवधीत अंतराळवीरांचं पथक पृथ्वी पृष्ठभागावर उतरलं आणि पूर्वीच्या तळाजवळ जमा झालं. अनिता, स्कॉट, ली, अँथनीच्या अथक परिश्रमातून उभारलेला तळ आज देखील सुस्थितीत होता. सर्वांनी मोहिमेतील सदस्यांना पहिल्या मोहिमेतील सदस्यांना मानवंदना दिली. त्यांचं कार्य म्हणजे एका प्रचंड इमारतीचा पाया होता. आता पुढची इमारत पूर्ण करण्याचं काम नवीन पिढीकडे होतं. पुढील चार महिन्यात तळाचा विस्तार करून लहानसं शहर उभारणं असा या मोहिमेचा उद्देश होता. याचबरोबर वनस्पतींची लागवड, पाण्याची निर्मिती, तिथल्याच खनिजांचा वापर वगैरे गोष्टी करून स्वावलंबी होण्याचाही हेतू होता. मंगळावरील दुर्मिळ खनिजांच्या संशोधनाची जबाबदारी अजयवर सोपवण्यात आली. मंगळावर पाऊल ठेवल्यापासून कधी एकदा मम्मीचं दर्शन घेतो असं त्याला झालं होतं. त्यात प्रेमापेक्षा कुतूहलच जास्त लपलेलं होतं. आपल्या पित्यासाठी ही भेट अत्यंत मोलाची आहे हे अजय जाणून होता.
सर, माझ्या काही निष्कर्षांची पडताळणी करायला दोन दिवस लागणार आहेत. थोडाफार मोकळा वेळ असल्याने मी विवरात जाऊन आईचं दर्शन घेऊ शकतो का? मोहिमेच्या सुरुवातीला मी तशी विनंती केली होती. अजयने वरिष्ठांकडून परवानगी मागितली. हरकत नाही, तुझ्या भावना समजू शकतो. शिवाय अनिताचे मानवजातीवर खूप उपकार आहेत. विवरात उतरून अनिताचं दर्शन घेण्याची तुला परवानगी आहे. कमांडर जोसेफने अजयला परवानगी दिली. अजयने कमांडरचे आभार मानले. दुसऱ्याच दिवशी अजय तळाबाहेर पडला. विवरात उतरताना त्याच्या मनात विचारांचं वादळ घोंगावत होतं. कळत्या वयानंतर त्याला प्रथमच आईचं दर्शन घडणार होतं. मृतदेहांच्या बाजूला प्रत्येकाच्या नावाचा फलक होता. वेष्टनात गुंडाळलेल्या अनिताच्या मृतदेहाजवळ अजय आला. मनाचा हिय्या करून त्याने वेष्टन दूर केलं. परग्रहावर चिरनिद्रिस्त अवस्थेतील आईचं दर्शन घेतलं आणि त्याचं काळीज हललं. जिच्याविषयी आयुष्यभर मनात राग बाळगून होतो त्या आईला पाहून अजय सुन्न झाला. तिच्या चेहऱ्यावरील शांत भाव पाहून आयुष्यभर दबलेला त्याचा राग वाऱ्याप्रमाणे उडून गेला. मग त्याने स्वतःला सांभाळलं. अनिताची डायरी मिळवण्यासाठी त्याने वरिष्ठांकडून परवानगी मिळवली होती. डायरी तिच्या हातातच असल्यामुळे फारशी शोधाशोध करावी लागली नाही. मन घट्ट करून त्यांनी अनिताचे काही फोटो काढले. मनोभावे नमस्कार करून मृतदेह परत वेष्टनात गुंडाळला. जड अंतःकरणाने तळावर येऊन रवीशी फोनवर संवाद साधला. रवीला कृतकृत्य झाल्यासारखं वाटलं. कॅप्सूलमध्ये येऊन अजयने धडधडत्या अंतःकरणाने डायरी उघडली. एखाद्या अंतराळवीराने इतकं सुंदर आणि भावूक लिहावं यावर विश्वास बसणं कठीण होतं. अनिताने डायरीत जागोजागी अजयचा उल्लेख केला होता. रवीचा पाठिंबा, आईबाबांच्या आठवणी लिहिताना आपली आई किती व्याकुळ झाली असेल हे अजयला जाणवत होतं. डायरीतील काही पानं तो वाचू लागला. रवीने सांगितलं, अजय बोलू लागला. अजय मला कशी हाक मारत असेल? अजय आता पावलं टाकत असेल. त्याने टाकलेलं पहिलं पाऊल बघायचं होतं. आज अजय तीन वर्षाचा झाला. मनातल्या मनात त्याचा वाढदिवस साजरा केला. काल मदर्स डे. अजयला जवळ घेऊन रवीने कार्ड बनवलं असतं. इतर आयांसारखी मी देखील खुश झाले असते. अजय मोठेपणी कोण होईल? डॉक्टर, प्राध्यापक की ॲस्ट्रॉनॉट? ॲस्ट्रॉनॉट झाला तर मला भेटायला येईल का? इथे मंगळावर आला तर त्याला बोटाला धरून फिरवेन.
अँथनी, ली यांच्यानंतर बहुधा माझी वेळ. ही डायरी माझ्यासोबत ठेव असं स्कॉटला सांगितलं आहे. आता माझी हालचाल पार थांबली आहे. बहुधा डायरीतली ही शेवटची नोंद असेल. कुणाला ही डायरी मिळाली तर कृपया अजयपर्यंत नक्की पोहोचवा. अजयपर्यंत पोहोचली आणि त्यांनी वाचली तर मी म्हणेन, बाळा, तुझी आई पहिली आई आणि नंतर अंतराळवीर होती. वाचता येण्याजोगी ही शेवटची नोंद होती. डायरी वाचताना अजयचा कंठ दाटून आला. डोळे डबडबले. शेवटची ओळ वाचून तो ओक्साबोक्शी रडू लागला. मंगळावरील पाषाणाला पाझर फुटला. वृक्ष वाटणारा मंगळ लवकरच फुलाफळांनी, पशुपक्ष्यांनी डवरणार होता. त्यासाठी आवश्यक पहिली सर आणि आशेची झुळूक नुकतीच येऊन गेली. रसिक हो, धन्यवाद. कथेबद्दल अभिप्राय नक्की कळवा.